पोलिसांच्या सूचनेचे पालन न करता जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेशाचा भंग करून भांडण करणाऱ्या कसबे डिग्रजमधील 24 जणांवर कारवाई करत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वसंत अभिजित लवटे वय 34, प्रवीण शिवाजी अपराध वय 29, नितीन वसंत अपराध वय 34, योगेश अप्पासो सायमोते वय 35, कल्पेश बाळू कांबळे वय 28, निलेश रामचंद्र शिंदे वय 25, प्रतीक प्रकाश भगत वय 24, मॉन्टी स्वामीनाथ सिंग वय 27, आकाश स्वामीनाथ सिंग वय 25, रोहित युवराज चव्हाण वय 35, निखिल श्रीकांत कदम वय 24, सर्व राहणार कसबे डिग्रज, तालुका मिरज अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. 5 सप्टेंबर रोजी दुपारी कसबे डिग्रज बसस्टँड येथे पोलिसांसमक्ष असताना एकमेकांसोबत जोराजोरात आरडाओरडा करून एकमेकांना मारहाण केली. यावेळी त्यांनी पोलिसांनी दिलेल्या सूचनेचे पालन न करता जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेशाचा भंग केला आहे, म्हणून या 11 जणांवर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी संशयित आरोपी यांना BNS 35(3)(11 प्रमाणे नोटीस दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.